मोठा स्कॅम झाला इथं. इथं चालू दोन हजार एक्क्याऐंशी भाई, आम्ही इथं दोन हजार पंचवीस सांगतोय आणि इथं महिना किती आहे आता? सहावा महिना चालू आहे. हमारे यहाँ चल रहा है फरवरी. सातशे रुपयात घेतलाय आता चाकू. जास्त कोण दिसला की डायरेक्ट कुकरी कुकरी बोलते भैया, सबको खोलते. अब आएगा कोई भी आड़ा डेढ़ा तो उसके सीधे पेट में डाल देंगे कुकरी वाला चोरा.
बड़ा हरामी हो बेटा.
खरीदी हुई अभी कुकरी ले लिया है, ये मैडम दे नहीं रही थी. वो वैसे वैसे करके इतना दो घंटा इनके साथ झगड़ा करके अभी ये लिया है.
अभी हम अभी
अभी अभी
हम ही अभी.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. नाव माझं गणेश आणि तुम्ही बघताय Gana The Traveller. आणि आपण आलो आज Nepal ला. होय मित्रांनो, Nepal चं लग्न कसं असतं तुम्हाला आज मी दाखवतो या व्हिडिओमध्ये. तसं तर आपल्याला यायला थोडा उशीर झाला होता, पण ठीक आहे. तर इथलं रीतिरिवाज कसं असेल त्यांच्या पद्धतीने तुम्हाला त्यांचा तर डान्स आहे ना भाई एक नंबर असतोय. मी पहिल्यांदा बघितला, कारण Nepal ला आपण पहिल्यांदाच आलोय. इथलं कल्चर कसं आहे काय आपण सगळं समजून घेऊया. तसं तर आपलं आता दोन चार दिवसाचा स्टे इथं Nepal मध्ये असणार आहे. सध्या आपण आहोत आता पोखरा इथे आणि पोखरामधून आपल्याला जायचं परत पशुपतीनाथला जे मंदिर आहे तिथं. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही केलेल्या एका सबस्क्रायबरमुळे मला असे नवीन व्हिडिओ बनवायची प्रेरणा भेटते. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
जिथं विषय गंभीर तिथं आम्ही त्यांना खंबीर म्हणत आपण डायरेक्ट निघालो Nepal ला. आपल्याला तर जसं कुंभमेळ्यात जाऊन आंघोळ करून घरी निघायचं होतं, पण काय पोरांचा विषय असतोय खोल, जायचं म्हणजे Nepal ला. आपण तर डायरेक्ट आलो बनारसला. बनारसमध्ये दर्शन वगैरे केलं आणि सरळ निघालो बनारसवरून Nepal च्या बाँड्रीवरती. जाताना असला रस्ता डेंजर बाई, विषय खोल होता. तिथं गेल्यानंतर आपण बाँड्रीपाशी येऊन पोचलो. पैसे पैसे पहिले एक्सचेंज करून घेतले. गाडीची टाकी फुल करावं म्हटलं, परत गेल्यावर कुठे पंप लागतो नाही लागतो माहीत नाही. सकाळ झाली, सकाळ झाली तिथं गेलं ना आपल्याला पहिलं तर हे त्यांच्याकडनं एक कागदपत्र घेऊन घ्यावं लागतं की बाबा आम्ही Nepal मध्ये जातो एवढ्या एवढ्या दिवसासाठी, तर आम्हाला त्यासाठी एवढा आला सहा हजार खर्च. तर त्याला दिवसाचे पाचशे रुपये चार्जेस वेगळे असतात. आम्ही त्यांना म्हणलं आता गणा तू गाडी चालव, मी जरा दमलोय. म्हणलं ठीक आहे भावा. गाडी घेतली, एकशे वीस दोनशेच्या स्पीडनं गाडी वांग वांग चालू केली. रस्ता असला डेंजर आहे, विषय खोल आहे.
अबे साले.
चायनावाल्याने हेच घेतले कॉन्ट्रॅक्ट, जाऊ दे म्हणलं मरू दे. पुढं आलं की असला ब्रिज दिसला, आयु म्हटलं पहिल्यांदा असला ब्रिज बघतोय, चला फोटो काढायला. आपल्या वाघानं घेतला होता गोप्रो. भाऊ काय सुट्टी द्याय ना गोप्रोला, घे गोप्रो की गार गार फिरव इकडं तिकडं इकडं तिकडं. म्हणलं भाऊ फोटो नीट काढ, व्हिडिओ आपला व्लॉग बनवायचा आहे. बाँड्रीवरनं आम्ही सकाळी नऊ वाजता निघलो होतो, सायंकाळचे चार वाजता आले होते. आमचं अंतर फक्त दीडशे किलोमीटर पार झालं होतं, कारण रस्ता असा डेंजर आहे ना इकडचा, गाडी डायरेक्ट खाली जाते एक हजार फूट दरीत, म्हणून गाडी आपण तीस चाळीसने स्पीडनं चालवत होतो.
आणि ही तुम्हाला बघता पाठीमागे त्यांची रानं दिसते ती एकदम अशी नाही का उतारा उताराची. इकडे जरा जास्त जागा नाही, मला जरा गोल फिरकी घ्यावा. आजी आली, आजी म्हणली अशी कुठून आल्या ते इडी हे काय माहिती. तिथनं पुढं निघलो, सायंकाळचे सहा वाजत आले होते, तरी बी आपलं काय अजून Pokhara city आले नव्हते. कसं बसं करत शेवटी आपण आपल्या हॉटेलपाशी येऊन थांबलो.
सकाळी नऊ वाजता निघलो होतो, कसं बसं करत संध्याकाळी सात वाजले आम्हाला पोखरा या सिटीमध्ये यायला. इथं आलं की हे आपलं हॉटेल होतं. रिसेप्शनला आलो, इथं पहिलं आपली चावी बिवी घेतली पहिली, तर बिल वगैरे केलं, त्यांना नाव वगैरे दिलं, आधार कार्ड वगैरे, आणि आतमध्ये गेलो. ही बघता हे आपली रूम आहे. अगं बाय बाय बाय, एक नंबर रूम आहे. मस्तपैकी दोन बेड होते, ए सी होता. दिवसभर एवढी गाडी चालवून कंटाळा आला. ह्यो काक दादा आला, दादाने टी व्ही बी लावून दिली. इकडं असलं गार आहे ना भाई, विषय खोल आहे. तुम्ही बघता इथं खिडकी बिडकी, इथनं सकाळनं एक नंबर सूर्य उगवताना दिसतोय. चांगलं कवळं ऊन येईन जरा. आतमध्ये गेलं की इकडं तुम्हाला दिसतंय बाकीचं आपलं असं बाथरूम वगैरे. इथं एकदम बर लॅविश रूम आहे सगळे. विषय टॉपचा खेळ केलाय.
तर आम्ही पोचलेलो आहोत पोखरा येथे टावर रिसॉर्टवरती आणि या ठिकाणी आपले बिल्डर कॉफी बनवत आहेत. रवी शेठ या ठिकाणी कॉफी बनवत आहेत. पाहू शकता, इलेक्ट्रिक कॅटल आहे आणि गणेश सर शूटसाठी बाहेर चाललेले आहेत.
हो रेडी. आता तुम्हाला दाखवतो नेपाळचं लग्न कसं असतं. एक नंबर राडा आहे. जेवायला तर भरपूर आहे, पण आपण आता चिकन खाणार नाही म्हणून चिकन सोडून द्या. चला.
जरा गाडी चालून वाईस कटाळा आला होता. मग काय, रवी शेटनं मस्तपैकी कॉफी बनवली. शेटकडनं कॉफी घेतली, एक कप कॉफीचा मारला मस्तपैकी आणि गेलो बाहेर लग्नात. ह्या काकाला म्हणलं, काका चला चालू करा तुमचं काय असेल ते. काकाने केलं चालू लगेच नियोजन त्यांचं. आपल्याकडे जसं हलग्या वगैरे असतात तसंच ह्यांच्याकडे पण हे त्यांचं पारंपरिक वाद्य सा- सामग्री आहे सगळी. आणि इथं ह्यो चालू झालं की जे काका सोळा वर्षाचा असल्यासारखं लागलं की उड्या मारला डायरेक्ट. यांची परंपरा ही अशी दिसते तुम्हाला. त्यांचे जे पारंपरिक नृत्य आहेत ते काका करताना आपल्याला दिसत आहेत. काका एकदम जाम खुश होते आज, कारण त्यांच्या पोराचं होतं लग्न. लग्न म्हणल्यावर विषय खोल असते.
हा, काय नाही. अरे पाकिट आहे पाकिटात, गाडीत आहे ना पाकिट, गाडीत मागं बघ ना असं ते ठेवलंय. थांब दोन मिनिट चेक करतो.
आपल्याला ना जरा पोचायला थोडा लेटच झालं होतं, तवर त्यांचं विधी वगैरे लग्नाचा उरकला होता. इथं आलं की नवरीचं वाटा लावण्याची प्रथा यांची चालू झाली होती. कॅमेरामॅनची नुसती धावपळ चालू होती इकडं तिकडं. आपल्या काय जरा नीट शूट करता आलं नाही, कारण लग्न त्यांचं होतं, त्याच्यामुळे आपण म्हणलं ठीक आहे आधी तुम्ही शूट करा, आपण वरनं वरनं शूट करू. महिंद्रा कारचा भाई सगळीकडे जलवा, तुम्ही जिकडे जाल ना तिकडं स्कॉर्पिओचा जलवाच असते. ह्यांच्या इकडं पण स्कॉर्पिओचा विषय होता. तर लागलेल्या दिवशी तुम्हाला शुभविवाह. आणि तिकडच्या साईडचं जे त्यांचं आहे तिथं लावले असं डी लव यस, सगळीकडे चालतंच, कुठं पण जावं तुम्ही असलंच असतं सगळीकडे.
आ जाओ. भया असलं गार लागतंय म्हणतो, काय नाव काढ नको, चटणी झाली नसते. हे असलं आम्ही तर डायरेक्ट अवतार करून टाकलाय. साईडनं खोलायचं, एक घास घालायचा गळ्यात नरड्यात, लगेच तसं बांधून घ्यायचं. तुम्ही जर इकडे येताय ना भाई, दोन चार तरी लेअरवाले जर्किंग घेऊन या, आता तुमचं काय खरं नाही, वाकून जासान. आता आपलं विकास आता घेऊन आला जिरा राईस, डाळ तडका. डाळ तडक्याशिवाय तर बात नाही इथं काय. इथं काय नाही, चपात्या बिपात्या मस्तपैकी आणि नियोजन. इथं आपल्या हॉटेलचं हे रिसेप्शन आहे, तिथं जेवण करू शकता मस्तपैकी. शिव आपल्यासोबत आहे आपला गाईड विकास दादा. शिव आपल्याला आज फिरवणार आहे Pokhara city. Pokhara city म्हणजे मिनी थायलंडच आहे, कारण हे एका तलावाच्या कडेला वसलेलं एक शहर आहे. एकदम सुंदर शहर आहे हे. तुम्ही बघता हे तिकडचे रस्ते वगैरे कसे आहेत. आणि मला जरा बाहेर जाऊन थोडासा व्हिडिओ काढावा तर ह्यो असला एक बस ड्रायव्हर आलता ना खतरनाक. अरे बाप, म्हणलं आता गोप्रो पडू द्या भाई, म्हणलं तिकडं पहिलं आपलं मुंडकं वाटवा, नाहीतर ह्यो मुंडकं घेऊन जायचं आहे. ह्यो बघ कसला डेंजर आलाय. तिकडचे ड्रायव्हर ना भाई लय डेंजर येतं. ही लोकल बस आहे, आता पाठीमागून जी येते ना ही लोकलची बस आहे, तुम्ही बघताय. ड्रायव्हर असा आलाय सणारणार भाई, रस्ता दोनच पदरी, तरी ह्यो पार एकशे वीसच्या स्पीडनं चालला. म्हणलं मुंडकं आतमध्ये घ्या, गोप्रो केला तर गेला, चला आतमध्ये घ्या भाई मुंडकं पहिलं. तो असले हे ड्रायव्हर येते.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम.
हे लोक, आपण आता वरी शिवमूर्ती मोठी तिकडे चाललोय, पण गाड्या तर खाली लावा लागल्या भाई. असली इथं चढाई ना खडी, नाव काढू नका. आणि एकतर हे एवढं वरी आहे, दम लागायला लागलाय. आणि इकडं वातावरण चेंज झालं भाई, नाक घसा पूर्ण पॅक झालाय. अरे बापरे, ओय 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 भाई साहब, आलता अंगावर डायरेक्ट. आता वर येऊन थांबलं, पण नाश्ता करायचा आहे. आता इथं जवळ दोन मिनिटाच्या अंतरावर मंदिर आहे, मूर्ती आहे ती मोठी. आता नाश्ता करूया पहिलं, तर नेपाळचा नाश्ता काय असतोय काय. एक नंबर कडक व्ह्यू आहे इथून बघायला. इकडून दिसतं बर्फ सगळा, पण सध्या नाही का जरा जास्त धुकं आहे, त्याच्यामुळे काय दिसत नाही. और ये हमारा दादा गाइड है, हाय करो दादा. ये आप घुमाएंगे हमको दो दिन पूरा Pokhara city, और कल फिर हम रवाना होंगे यहाँ से सीधा काठमांडू. भाई इकडं लय बर्फ दिसतं, पण आता नाही का जरा दिसत नाहीये. हे सिटी इकडची सगळी लय डेंजर रस्ता इकडं. या दूध पिएंगे तो मजा आएगा भाई, थोड़ा शक्ति भी आएगा.
बाटली मागं ठेवून गमछा ठेवू.
भाई को करना है ड्राइविंग, तो ये दूध पिएंगे ना तो शक्ति आ जाएगा. दादा को भी लेके आओ. अरे दादा पी लो आप भी.
चार चार
फूल और थोड़ा शक्कर.
इथं आपला दादा बसला विषय.
अच्छा रहता है ना.
<clears throat> आवाज बदलला जरा का जरा, जरा दूध वगैरे पिलं ना जरा.
स्मॉल
अरे आता चालू झालं.
खूप विचित्र गोष्टी आहेत.
शेठ बघा, तुम्हाला मी सांगतो, आम्ही अभी हम अभी <laughs> हम अभी
दूध पिएंगे, दूध, नेपाली दूध. आम्ही अभी आज दिसतंय तू. आम्ही अभी दिसताय तू.
हम ही अभी हम ही अभी हम हम ए अरे थांब रे.
ए, अरे भाई जाऊ दे भाई, बाईला बोला या नाही, आपण दूध पिऊन घेऊ. त्याच्यात तोतरी वळले जरा, तोतरी वळले.
हम अभी हम अभी दूध हलित का हलित का दूध पी रहे और हलित का दूध पी के हम ए यार.
भाई आले आपले पुरी, आलू भाजी, बटाट्याची भाजी, पुरी, ह्याच्यासोबत जिलबी पण आले. वही करावं मी.
नाश्ता करून झालं कीच आपण निघालो. तुम्हाला दिसते समोर मोठी शंकराची मूर्ती आणि हे आहे ते गेट, याच्या आतमध्ये आपण जाणार आहेत आता. आणि इथं ना आज तिथं मोठं सत्संग चालू होतं काहीतरी, म्हणून ह्या साधू महाराज कोणतरी आल्या होत्या, त्यांची इथं रॅली चालू दिसते आपल्याला बघा. इथं इथं म्हणजे तर जास्त बौद्ध आणि हिंदू धर्माचे लोक आपल्याला दिसतील, मुस्लिम दोन पर्सेंट लोक असेल फक्त इथं. समोर आलं कीच आपल्याला सुंदर अशी शंकराची ही मोठी मूर्ती निदर्शनास येते. आणि थोडंसं वरती अजून चढून गेलं की आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती डाव्या बाजूला दिसते. आणि इथूनच सगळ्या शंकर महादेवाच्या ज्या पिंडी आहेत पूर्ण आकारानं महादेवाच्या पिंडीत आपल्याला निदर्शनास येतात. इथं बघताय तुम्ही भाविकांची गर्दी लागलेली आहे आणि तसं तर शनिवार रविवार असल्यामुळे इथं गर्दी असतेच. आणि आज इथं त्या साधू महाराजांचा काहीतरी कार्यक्रम होता, त्याच्यामुळे पण जरा गर्दी जास्त दिसते आपल्याला. तुम्ही हे बघू शकता, ही शंकराची सुंदर अशी भव्य मूर्ती आहे. आणि ही बाजूनं ह्या लागलेल्या अशा महादेवाच्या ज्या पिंडी आहेत, गोल आकाराला पूर्ण पिंडी आहेत. तिथे तुम्ही बघताय ह्या सर्व अशा पिंडी उभारलेल्या आहेत. शंकर महादेवाचं दर्शन घेतो इथं आपण, त्यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि इथून आपण आपला प्रवास सुरू करतो पोखरा सिटीमध्ये जाण्यासाठी. महादेवाचं दर्शन करून आतमध्ये आपण येतो पोखरा सिटीमध्ये. तर इथं आपल्याला एक महादेवाची गुफा लागते, एक केव आहे. याच्या आतमध्ये ना शंकराची पिंडी आहे एक, तिथं कॅमेरा अलाउड नाही आहे. तर आपण ज्यावेळेस आतमध्ये शिरतोय त्याच्या आधी हेच तुम्हाला इथं पन्नास रुपये तिकीट असतं आतमध्ये जाण्यासाठी. इथून पन्नास रुपये तिकीट काढून तुम्ही आतमध्ये जाऊ शकता. तर चला आपण आता आतमध्ये जाऊया आणि आतमधला परिसर जेवढा शक्य होईल तेवढा या शूट करून तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवतो. जाताना आपल्याला गणपती बाप्पाची इथं मूर्ती लागते, तिथं आपण बाप्पाच्या मूर्तीला वंदन करतो आणि आतमध्ये जायला सुरुवात करतो इथून. तर चला आतमध्ये जाऊया.
इकडे नाही पास आउट केल्याशिवाय सोडत नाही आतमध्ये. जेवढं काय तिकीट असेल तेवढं द्यायचं. ए तिकीट किती रुपये रे? शंभर रुपये इकडचं नेपाळीचं, म्हणजे आपलं असेल, आपलं किती रुपये झाले? साठ रुपये तिकीट आहे इथं इंडियाचं, नेपाळचं शंभर रुपये. आतमध्ये गुफा ही तर बघा सगळीकडे नाही देवाची मूर्ती आहेत.
मोठे ब्लॉग होते इकडं.
होय भाई लय मोठं होतं. एक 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 पार्ट नाही का व्यवस्थित सगळं. हो की तो वासुकीचं पण दाखवलंय. ज्यावेळी राक्षस आणि देवांमध्ये युद्ध होतं नाही का त्या अमृतासाठी, हो त्याचा सीन आहे ना. इकडं देव येतं, तिकडं आहे ना, तिकडं देव ह्या साईडला असुर येतं, हे असुर येतं आणि म्हणजे ते अमृत आणि वासुकी साप त्याला ओढत होते बांधून नाही का असं, त्याचं पण इकडे दिलेलं आहे. चला चला आगे चला. हाँ
इसके नीचे कैमरा वीडियो और फोटो करना मना है, ठीक है?
यहाँ तक ही कर सकते हैं ना भाई लोग, इसके आगे अंदर जाना मना है.
हाँ, यहाँ तक है।
मतलब विकास भाई बोले शूट अलाउड ना हुए तो यहाँ तक ही आप देखिए. ये ऐसा बना है अच्छा वाला. आता आतमध्ये जाऊन बघू बाकी काय विषय होतोय ते. बंद करतो आता इथंच. तर मंडळी आता आतमध्ये तिथं जुनं गुप्तेश्वर मंदिर आहे शंकराचं, आतमध्ये बघितलं तिथं ना अलाउड नव्हतं व्हिडिओ शूट करायला. मग आता इथं चालू केलं, एकदम खाली नाही का असं गुहेत आलंय. त्यांनी लाईट लावत नंतर आता व्यवस्थित दिसतंय बघा तुम्ही समोर. चला चला पुढं. भाई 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 भाई, ओ my God, ये देख रहे हो भैया जी कैसे फोटो निकाल रही है.
खै अझै यता म बोलिदिन्छु क्या भैयाजी, तो दीजिए, म म भ्लग गर्दै।
अरे बाप रे डेंजर. हाँ जी, अरे हिंदी बोलिए,
कंटिन्यू वापरायचं ना.
हिंदी हिंदी भी नहीं समझते।
हमको आपकी लैंग्वेज नहीं समझ आता.
ठीक है तो फिर
वो मेरा चैनल है, I have YouTube channel Gana the traveller.
के छ नाम?
You can search on YouTube और गूगल और Instagram.
Okay, will be subscribe.
Okay thank you. ओ भैया ये देखो, असो भाई, भाई, अरे फट जाएगा कद्दू, कद्दू फट जाएगा.
व्हिडिओ व्हिडिओ अलाउड आहे ना?
चालू चालू इथं चालू आहे. हो भाई हे बघ कसला डेंजर विषय. अरे ते पडला असता ना भाई आपला,
जाया गुलाबजामुन बालुशाही फुटली.
फुटला असता ना. हे बघ काय विषय आतमध्ये. चलो भाई नीचे चलते, चलिए. आतमध्ये तार से बांधा है, पाणी पडून पडून असं झालं येत नाही का, इथनं पाणी पडतंय.
डेंजर विषय आहे भाई. अरे बाप, लय खोल विषय. अमित भडाना, हर हर महादेव. गावात असत्या त्याच्यात पडायची भीती आहे. तिथं ना पावसाळ्यात लय पाणी वाहत असते. जे बघा तुम्ही नाही का कसं पाण्यासाठी केलंय सगळं जायला. पण सध्या आता काय पाणी नाहीये जास्त. होय. आता काम चालू आहे, जरा बनवायचं चालू आहे अजून. तिथे बघू शकता तिकडं पाणी वाहत आहे, तुम्हाला दिसत असेल तिकडं. अरे बापरे, किती मोठं बघ ते केव. अरे वाहतं पाणी आहे, इकडं पाणी नाही येत. पानी गिर रहा है ऊपर से. विकास भैया, यहाँ पे बताइए इस जगह के बारे में आप हमें क्या जानकारी दे सक-, दे सकते हैं? कब हुआ है इसका, मतलब ये कैसे हुआ होगा ये?
ये बहुत बहुत पुराना है, बहुत पुराने जमाने में पानी वाटर फ्लो रहता है ना बहुत ज़्यादा, उस टाइम पे तो बहुत ज़्यादा वाटर फ्लो
हाँ हाँ हाँ,
ये पुल भरता होगा ना?
रहता था, वही वाटर से ही बना हुआ है ये गुफा।
पानी जा जा के पूरा गुफा बना है ये मतलब.
गुफा अंदर अंदर घुस घुस के बना है.
अच्छा,
उसके बाद ये पानी थोड़ा कम हो गया, डैम वैम बन गए.
हाँ, तो फिर ये रास्ता बना दिया.
उसके बाद ये टूरिज्म के लिए बना दिया, ठीक है. नीचे आए तो वो शिवलिंग बना हुआ था, उधर पे नाग भी था, तो इसीलिए इसको पूरा नेच मतलब वो कल्चरल के हिसाब से पूरा बांध दिया.
हाँ, पहले ही. अच्छा, आपके बस ने बना दिया सर. हाँ, क्या झालं रे? चलो, भीड़ क्यों लग रही है आगे?
आगे पूरा जाम है ना.
जाम है भाई, ट्रॅफिक लगा हुआ है. यहाँ पे लाइट नहीं, लाइट लगा, लाइट.
आतमध्ये महादेवाच्या पिंडीचं दर्शन करून आपण वरती येतो आणि समोर आपल्याला दिसतं इथे एक सुंदर अशी मूर्ती आहे, जे विष्णूची मूर्ती आहे आणि ते इथं आपल्याला दिसत आहेत की निद्रा अवस्थेत त्यांची ही मूर्ती इथं आपल्याला आढळून येते. आणि हा दिसणारा सुंदर असा परिसर Pokhara सिटीमध्ये.
देवदर्शन करून झालं म्हणलं तर आता पोटाची भूक भागवायची, मग काहीतरी खावं लागेल. मग विकास भाईला म्हणलं भाई कुठं तरी घेऊन चल असं चांगल्या ठिकाणी. चांगल्या ठिकाणी म्हणलं नेऊ, इथं आला घेऊन ह्या हॉटेलला, त्याच्या काहीतरी ओळखीचं होतं वाटतं हॉटेल. इथं आलो बसायला मस्तपैकी एकदम आपल्या महाराष्ट्रासारखं होतं विषय, एकदम बघायला वगैरे चांगलं चांगलं हॉटेल तुम्ही बघता इथं. तर दारू बिरू सगळं भेटत होतं. व्हेज हॉटेल म्हणला येतो, मग काय आला बा घेऊन आता कसलं हॉटेल आहे काय माहिती. बघतोय तर काय नुसतं तुला भात खायला घ्या.
म्हणले आपण आहे ना दिवसभर बोंबलत हिंडलो होतो. मग अ, विकास भैया लेके आए हमको, तो हम खाएंगे आज नेपाली थाली. कैसी रहते देखो, याच्यात भाजी आहे, इथं हे काहीतरी वेगळं दिसतंय, बटाटे आहे, ही एक भाजी आहे, ह्याच्यात भाजी भाज्याच भाज्या आहेत नुसत्या, भात आहे.
आगी अण्णा
तर ह्याच्यातले इसमें स्वीट पण रहता है दादा, इसमें स्वीट रहता है,
काय आणले?
काय
स्वीट वगैरे सगळं असतं याच्यामध्ये. दही दही
दही है थोड़ा.
ये देखो दही है, ये थाली है सिस्टम.
घी घी
ये क्या है? तूप जिस पे डालो, ये बघा तो. अरे भाई बस बस बस, क्या इतना घी डालेगा तो क्या करेगा, कितना डाला घी भाई ने?
हाँ, थोड़ा ही डालो, बस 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 बस.
सलाड इसमें सलाड नहीं डाला मेरे में.
डाल.
हो घे खातो ले बा. मोठा स्कॅम झाला इथं. इथं चालू दोन हजार एक्क्याऐंशी भाई, आम्ही इथं दोन हजार पंचवीस सांगतोय आणि इथं महिना किती आहे आता? सहावा महिना चालू आहे. हमारे यहाँ चल रहा है फरवरी अभी. भाई सातशे रुपयात घेतला आता चाकू. जास्त कोण दिसला की डायरेक्ट पोटात.
कुकरी बोलते भैया.
कुकरी कुकरी बोलते भैया, सबको खोलते. अब आएगा कोई भी आड़ा डेढ़ा तो उसके सीधे पेट में डाल देंगे कुकरी वाला चोरा. और ये देखो भाई, हमारा बिल बन चुका है. विकास भाई ने अपना बिल बना दिया है. विकास भाई के नाम पे ही सब बिल किया है, क्योंकि यहाँ पे चल रहा है दो हजार एक एक्क्याऐंशी. मी म्हणलं भाई हे काय ऐकतो मी, नवीन पहिल्यांदा बघतोय. यहाँ पे विक्रमी खरीदी हुई है अभी. कुकरी ले लिया है ये मैडम दे नहीं रही थी, वो वैसे वैसे करके इतना दो घंटा इनके साथ झगड़ा करके अभी ये लिया है.
ले लेगा ले ले लो.
यह हमारे साथ बने रहिए. देखो ये हमारा विकास भैया है और ये अमित भी ले रहा है कुछ.
मैंने मिला के दिया है ना.
हाँ जी, विकास भैया का धोखा है.
सुनो ना,
ए हटे जा थोड़ा सा विकास, अमित
सुनो ना दीदी,
नहीं ना अभी हमें हमको लगने वाले.
भैया को देखने दो. अमित भैया बन गए अब वो असुर टू वाले.
अरे सुनो ना, क्या हुआ है, क्या क्या हो क्या
पांड्या
क्या है, पैसा कम दे रहा है क्या बंड्या?
गया?
नहीं नहीं.
तर मित्रांनो आपण आता विक्रमी खरेदी करण्यासाठी आलो आता या दुकानामध्ये. तर इथं दिसतोय आप हटे आ जाओ भाई,
शॉप का निकाले, शॉप ही आपका है।
हट जा भाई हट जा. आपण म्हणतो इकडे स्वस्त आहे, काय स्वस्त नाही सगळं. ये झेंडा ए जबरा ले तेरे को क्या लेना है,
हाँ
बस थक रहे हो
हाँ, थका थका हुआ हुआ
<laughs> शॉपिंग करके?
प्राइस का बात मत करो भाई, ब्लैक हो गया यार,
शॉपिंग करके थक रहे. ऐसा भी घुमा आपकी तरफ भी उल्टा करो इसे.
अच्छा
हाँ
चलो, भैया भी वेट कर रहे हो, देख रहे हैं.
साइज भी है।
कोई लेगा नहीं कुछ, सबकी फट रही है पैसा सुन दे देख के.
<laughs>
बहुत एक्सपेंसिव माल लग रहा है मेरे को.
मार्केट तो अच्छा है.
एक्सपेंसिव लग रहा है Nepal में, ऐसा एक्सपेंसिव नहीं है, ये सारे चाइनीज सामान होता है भाई।
ये क्या है?
देखिए दोस्तों, दीदी हमारे सामने हैंडमेड कपड़ा बना रही है, तो आप देखिए
नहीं।
यहाँ पे सब हैंडमेड रहता है. अभी दीदी के हाथ की आप कला कुशल देख सकते हो, कितने बढ़िया तरीके से बना रही है.
How much price ma'am इसका आपका नेपाली में?
नेपाली लास्ट तक टू फिफ्टी तक आएगा.
ए, मजा आ गया भाई. इसका बेबी होता तो हम लेके जाते अभी, इसका बेबी नहीं अभी तक.
<laughs> देखिए ये एक हो गया,
चलेगा ना.
हमें एक एवढा व्हिडिओ तर होऊ दे ना.
ये
बढ़िया, दे देख,
नादी लागला की मग मोकर नादी लागतो कोणाच तरी.
तेरा बेबी होता तो तेरे लिए लेके जाते ना अभी.
ले लीजिए ना.
इसका बेबी नहीं है तो कहाँ से लेके जाएंगे मॅडम जी?
अरे कुछ नहीं, मेरे खुद की शॉप ही है ऐसे, पूरे लेडीज मिलते हैं.
तर आपण आता आलो इथं मार्केटला. इकडं सगळं मार्केट आहे, जेवण, कपडे. आलो इकडं पण कपडे ना महाग आहे ते. काठमांडूला सगळ्यात स्वस्त कपडे मानले ते. आपण इथं आता बाजार वगैरे फिरू, इथलं मार्केट बिर्केट सगळं एक नंबरमध्ये नियोजन आहे. हा मेन रोड आहे इथला, अं, पोखरा शहरातला. इकडे बघा, आणि हे बघा कसं एकदम एकदम हँडमेड कपडे आहेत. मेन म्हणजे एकदम लेडीजसाठी तर एकदम चकाचक माल आहे सगळं नुसतं एकदम. आणि तो तुम्हाला जर काय घ्यायचं असेल चाकू चिकू विषय कोणाचा वाजवायचा असेल तो जर कोणी लागला असले नडायला त्याला तर डायरेक्ट विषय पंपावर डायरेक्ट. ये बात देख रहे हो, देख रहे हो, विषय पंपावर डायरेक्ट, लय डेंजर विषय. अयो इकडं बघा सगळं सगळं मार्केटच मार्केट आहे आतमध्ये. इथं मंदिर आहे सरस्वती देवीचं काहीतरी दिसतंय थोडंसं झाड.
त्यांचा बियान बसलेलं त्यांचा.
और ये हमारे ट्रिप के हमारे दोस्त मेहमान विकास भाई, विकास भाई ने हमें बहुत मदद किया है.
अरे अभी तक साथ हैं, ठीक है.
तो कल सुबह हमारा चार बजे चेकआउट है. तो विकास भैया हमको पानी लेके दे जाएगा थोड़ा और ज़्यादा गर्म पानी, बस ये आपकी मेहरबानी होगी. और उनको बोलिएगा बिल will सब बनाने को, पेमेंट पेमेंट करके देते, सीधा चार बजे निकल जाते हैं.
नहीं, बिल तो अभी रेडी है, अभी दे देंगे. हाँ, अभी तक नहीं. कल सुबह कितना बजे निकलेंगे?
सुबह निकलेंगे तीन चार बजे.
तीन चार बजे रास्ता नहीं दिखेगा फिर.
हम्म क्योंकि <laughs> काठमांडू निकलना है, नहा के नहाते वहाते वो तो एक घंटा निकल जाएगा, चार बजेंगे.
<laughs> चलो ठीक है, वही दे देते हैं.
तुम्ही जर प्लॅन करताय Nepal ला येण्याचा तर तुम्ही येऊ शकता, वाय कारने येऊ शकता किंवा प्लेननं. आम्ही जर चार लोक होतो, आमच्या पाच सहा दिवसामध्ये पस्तीस हजार रुपये खर्च झाला. डिपेंड आहे तुम्ही किती खर्च करताय. तुम्ही जर प्लॅन करताय तर नक्की या. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. नमस्कार.